महाराष्ट्र सरकारमधील अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा सादर केला आहे. त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आपला राजीनामा सुपूर्द केला असून मुख्यमंत्र्यांनी तो स्वीकारून पुढील कार्यवाहीसाठी राज्यपालांकडे पाठवला आहे. राजीनाम्याच्या पार्श्वभूमीवर बोलताना धनंजय मुंडे म्हणाले, बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी विविध शंका उपस्थित केल्या जात होत्या. या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी आणि सत्य बाहेर यावे यासाठी मी नैतिक जबाबदारी स्वीकारत मंत्रिपदाचा राजीनामा देत आहे. माझ्यावर कोणत्याही प्रकारचे आरोप नाहीत, तरीही स्वच्छ आणि पारदर्शी चौकशी व्हावी म्हणून मी हा निर्णय घेतला आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येतील मुख्य आरोपी वाल्मिक कराड यांचा मुंडे यांच्याशी संबंध असल्याच्या चर्चेनंतर राज्यभरात संताप व्यक्त करण्यात येत होता. या पार्श्वभूमीवर काल झालेल्या उच्चस्तरीय बैठकीनंतर त्यांनी राजीनामा देण्याचा निर्णय घेतला. या राजीनाम्यानंतर राज्याच्या राजकीय वर्तुळात खळबळ उडाली असून पुढील घडामोडींवर सर्वांचे लक्ष लागले आहे.